नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, आपली कुलदेवी आपल्याला का माहीत पाहिजे आणि कुलदेवी माहीत नसेल तर त्याचे वाईट परिणाम किती कळत नकळतपणे परिणाम भोगावे लागतात याची सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. बघा, अगदी लवकरच दोन हजार पंचवीसची नवरात्र उत्सव सुरू होणार आहे आणि कुलदेवी माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. जर तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नसेल तर या नवरात्रीमध्ये तुम्हाला अशा काही सेवा करायच्या आहेत की ज्यामुळे तुम्हाला तुमची कुलदेवी जी आहे ती समजू शकेल. आणि हो, बरेचसे लोक असे आहेत की त्यांना त्यांची कुलदेवी माहीत नाही. मग काहींना असं वाटतं की ठीक आहे, नाही कुलदेवी माहीत तर काय होतं आहे, पण असं नाही. कुलदेवीची जर सेवा आपण केली नाही तर आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं आणि त्या कोणत्या अडचणी आहेत ज्याला आपल्याला सामोरे जावं लागतं हे देखील मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि बघा, कुलदेवी जर तुम्हाला माहीत नसेल तर तुमची कुलदेवी शोधण्यासाठी मी तुम्हाला मदत करेन. बघा, प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये अडचणी येतात. कोणाच्या घरात लग्न जमत नाही, कोणी मुलगा मुलगी शिकलेली आहे, पगार पाणी आहे, परंतु लग्नच जमत नाही, करिअरमध्ये सक्सेसफुल नाही, खूप कष्ट करून देखील यश मिळत नाही, मूलबाळ होत नाही, नवरा बायकोचं सारखं वाद असणं, घरात सारखे वाद, कुरबुरी असणं, तसेच कुटुंबामध्ये अप अपत्यकालीन अपघाती मृत्यू होणं, ॲक्सिडेंट होणं, हे सारखं चालत राहणं, कसला तरी घोटाळा होणं, संपत्तीची हानी, प्रगतीचा अभाव, काय ना तरी कायद्याचे ज्या समस्या असतात किंवा मुलं पुरुष जे असतात, स्त्री म्हणा, हे वाईट मार्गाला लागतात. बघा, कुटुंबातील सदस्यामध्ये प्रेमाची भावना नसते, एकमेकांमध्ये सतत भांडणं असतात. आता बघा, अशा बऱ्याच समस्या आपल्याला पाहायला मिळतात. आता या अनेक समस्या सर्वसामान्यांच्या म आयुष्यात येत असतात. असंच नाही, गरीब आणि श्रीमंत असं काही नाही की गरिबाला समस्या आहेत, अडचणी आहेत, ग श्रीमंतांना नाही. किती आपण श्रीमंत लोकं पण बघतो की ज्यांच्या आयुष्यामध्ये काहीच सुख नाही, पैसा असूनसुद्धा सुख नाही. तर याला कारण असतं की आपण कुठेतरी आपला कुलाचार करणं विसरत असतो. सुरुवातीच्या काळामध्ये बघा, अडचणी खूप कमी यायच्या, एकत्र कुटुंब असायचे, सगळे रीतिरिवाज केले जायचे, पूजा अर्चा केल्या जायच्या. आणि बघा, कुलदेवीची त्या घरावरती संरक्षण कवच असायचं. कुलदेवतेने दिलेलं संरक्षण संपले तरच समस्या सुरू होतात. बघा, आपण कुलदेवीची पूजा केली नाही तर आपल्यावर संकट यायला लागतात. जर योग्य सेवा तुम्ही केली तर तुमच्या कुलदेवीचा मान सन्मान केला तर शंभर टक्के तुम्हाला तुमच्या घरावरती संकट येत नाहीत आणि संकट आलं तरी ते चुटकीसरसे आपण पळवून लावतो. म्हणून बघा, कुलदेवीची सेवा व्हायला पाहिजे. न झाल्यामुळे कुलदेवीची सेवा आपल्याला काही अडचणी येत असतात. कुटुंबातील सगळ्यात म्हणजेच कोणत्या ना कोणत्या व्यक्तीला त्याचा त्रास होतो, नकारात्मक ऊर्जा वाढायला लागते आणि मग या नकारात्मक ऊर्जेपासून काही कुटुंबामध्ये समस्या अडचणी यायला लागतात, बऱ्याचशा अडचणी येतात. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे कुलदेवीचं माहीत असणं हे महत्त्वाचं कारण आहे. म्हणजे विभक्त कुटुंब. बघा, आई वडील गावाकडे असतात, नोकरीसाठी मुलं बाहेर जातात, कुणी परदेशामध्ये जातं. त्यामुळे काय होतं की कुलदेवी वगैरे असते, कुलाचार काय असतो तोच त्यांना माहीत नसतो. आणि बघा, असं वाटतं की काय कुलदेवीची सेवा नाही केली तर काय फरक पडतोय, पण ज्या काही अडचणी येत असतात त्यामागे हेच कारण असतं क आपण आपल्या पूर्वजांनी केलेल्या काही दिलेल्या मूल्यांचा, संस्कारांचा आपण आदर करत नाही, विधी करत नाही. त्यामुळे कुलदेवी कुलदेवता जे आहे त्यांचे वि आशीर्वाद मिळत नाहीत. तसेच त्यांचं रक्षा कवच जे आहे ते आपल्याभोवती निर्माण होत नाही आणि अडचणी यायला लागतात. आपण बघा, एवढा पैसा आणि येतो, घर आहे, दार आहे, तरी देखील अडचणी का? तर हा यामागचे कारण असतात. आता बघा, आपली कुलदेवी जी आहे ना ती आई समान असते. आईला नेहमी असं वाटतं, बघा, आईला वाटतं की माझ्या लेकरांनी कुठेतरी माझी सेवा केली पाहिजे. आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठं आहेत. ही साडेशी तीन शक्तिपीठं म्हणजे महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी. कुलदेवी म्हणजे महाकाली, महा सरस्वती, महालक्ष्मी, राजेश राजेश्वरी ही महाराष्ट्रामध्ये कुलदेवीचे साडेतीन शक्तिपीठे आहेत. आणि कुलदेव आणि कुलदेवी हे वेगवेगळे आहेत. कुलदेव म्हणजे ज्योतिबा, खंडोबा असतात. आता महाकाली म्हणजे माहूरची देवी, महालक्ष्मी म्हणजे कोल्हापूरची देवी, महासरस्वती म्हणजे तुळजाभवानी माता आणि राजराजेश्वरी म्हणजे वणीची सप्तशृंगी माता. तर बघा, यापैकी बऱ्याचशा कुलदेवी असतात लोकांच्या. या व्यतिरिक्त सुद्धा काही लोकांच्या कुलदेवी असू शकतात. बऱ्याच लोकांना काय बघा, आपली कुलदेवीच माहीत नाही. वर्षातून एकदा तरी कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन तिचा मान सन्मान केला पाहिजे, खणा नारळाने तिची ओटी भरली पाहिजे.
आता बघा, जशी आमची कुलदेवी औंधची यमाई माता आहे, तर ही यमाई देवी आम्हाला कुलदेवी आहे. नवरात्रीमध्ये खूप गर्दी असते, पण परंतु बघा आपल्याला शक्य नसतं की तिथे नवरात्रीमध्ये जा आणि याच ठिकाणी जाऊन तिची ओटी भरा, याच ठिकाणी भेटायला या, असं ती तुम्हाला कधी म्हणणार नाही. पण आपल्या जवळपास देवीचं जर मंदिर असेल तर तिथे तुम्ही कुलाचार करा. जरी ती मंदिर नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जिथे देवीचा टाक आहे, फोटो आहे, तिथे कुळाचार केला तरी चालेल. आणि वर्षातून एकदा तुमच्या वेळेनुसार तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावरती जाऊन ओटी भरली तरी, कुळाचार केला तरी चालेल आणि त्यांची ओटी भरली पाहिजे, त्यांचा मान सन्मान केला पाहिजे. बघा, तुमच्याकडून वेळोवेळी कुलदेवीची सेवा होत नसेल तर तुम्हाला खूप अडचणींना सामोरे जावं लागतं. आणि कधी कधी काय होतं की आपल्याला कुलदेवी माहीत नसल्यामुळे आपण मेन कुलदेवीची सेवा सोडून तिच्या बहिणीची सेवा करतो, म्हणजे मावशीची सेवा करतो. देवी कोणती वाईट नाही आहे, आपण कोणत्या देवीची सेवा करतो ही वाईट गोष्ट नाही, पण बघा आपली जी कुलदेवी आहे तिची वेळोवेळी सेवा झाली पाहिजे. भले तुम्ही बघा एकमेकांच्या बहिणी आहेत, यांच्या मागे भरपूर आध्यात्मिक कारणं आहेत, गोष्टी आहेत, पण बघा आपल्या हातून आपल्या कुलदेवीची, आपल्या कुळाच्या देवीची पूजा होणं, कुटुंबाची पू देवी आहे तिची पूजा होणं महत्त्वाचं आहे. कारण बघा आपण आपल्या आईवर प्रेम करतो, आपल्या मावशीवर सुद्धा प्रेम करतो, परंतु आपल्या आईची आपल्याकडून जास्त अपेक्षा असते की बघा हा माझा मुलगा आहे, मुलगी आहे, ह्यांनी माझ्यासाठी हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, अशी गोष्ट आहे. म्हणून बघा तुम्ही किती पण पारायण करा, व्रत वैकल्प करा, पण कुलदेवीची सेवा होत नाही तर अडचणी या तुम्हाला शंभर टक्के येणारच. आता बघा शारदीय नवरात्र आहे, या शारदीय नवरात्रामध्ये तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती करून घ्यायची असेल तर तुमच्या साठी काही सोप्या अशा सेवा व उपाय सांगते. त्या घरातल्या स्त्रीने केल्या तर अतिउत्तम, जमतील तेवढे करा, नाही जमत आहे तर तुम्ही एखादं दुसरं सोपा उपाय केला तरी चालेल. आता बघा घरातील स्त्रीने केला तर अतिउत्तम. स्त्रीला जर मासिक पाळी असेल तर घरातील इतर पुरुषांनी केला तरी चालेल, म्हणजे वडिलांनी, मुलांनी वगैरे केला तरी चालेल. आता उपाय काय आहे आणि कशासाठी तुम्हाला करायचा आणि तुम्हाला त्यामुळे कशी कुलदेवी समजेल हे मी तुम्हाला सांगते. आता पहिला उपाय म्हणजे बघा, घरातील स्त्रीने अकरा मंगळवार किंवा अकरा शुक्रवार उपवास करायचे आहेत. हे उपवास आपल्याला एकादशीप्रमाणे करायचे आहे. एकादशीचा उपवास कसा कडकडीत असतो, एकादशीच्या आदल्या दिवशीसुद्धा आपल्याला असं काही तामसिक अन्न वगैरे, तो कांदा लसूण खायचं नाही, एकादशीच्या आदल्या दिवशी भात खायचं नाही, संपूर्ण दिवस उपवास करायचा. त्या दिवशी कोणी निर्जळी उपवास करतं, शरीराला नसेल सहन होत तर ड्रायफ्रूट्स, फ्रूट्स, दूध वगैरे घेऊन आपण उपवास करू शकतो. आणि उपवास कसा एकादशीचा दुसऱ्या दिवशी सोडला जातो, अशाच प्रकारे तुम्हाला उपवास करायचा आहे. आणि कोणत्याही अकरा मंगळवार किंवा अकरा शुक्रवार, तुम्ही जो मंगळवार येईल किंवा शुक्रवार येईल तेव्हापासून सुरुवात करू शकता. अकरा मंगळवार किंवा अकरा शुक्रवार तुम्हाला निर्जळी कडकडीत असा उपवास करायचा आहे. त्यानंतर या दिवसामध्ये तुम्हाला तुमची शंभर टक्के कुलदेवी समजेल. आपण ते व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. आता त्यानंतर बघा, दुसरा म्हणजे एकवीस दिवसांची तुम्हाला सेवा करायची आहे. जवळपास तुमच्या जवळ कुठे स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल तर तिथे तुम्हाला महाराजांना खडीसाखर आणि नारळ अर्पण करायचा आहे आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की हे देवा, मला माझी कुलदेवी जी आहे ती कळू दे. किंवा तुमच्या देवघरात जरी महाराजांचा मूर्ती, फोटो असेल तर तिथे रोज नारळावरती एक कापराची वडी जाळायची. हे नारळ तुम्ही एकवीस दिवस तेच घ्या. त्या नारळाचा शेंडा देवाकडे ठेवायचा, नारळ सोलायचा नाही, नारळाचा शेंडा देवाकडे ठेवायचा, एक कापराची वडी जाळायची आणि तो कापूर जाळत असताना तुम्हाला ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः, कुलस्वामिनीचा कोणताही जप तुम्हाला करायचा आहे. कुलदेवीचा श्री कुलदेवताय नमः हा देखील मंत्र आहे, हा तुम्ही जप करू शकता. आणि नंतर शेवटी तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे देवा, असं काहीतरी घडू दे की मला माझी कुलदेवी कळू दे. त्याचे संकेत पण मी तुम्हाला पुढे सांगते. बघा, तुम्ही नवरात्रीचे न नऊ दिवस जे आहे ते तुम्ही रोज ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करा. जमेल तेवढं जास्त करा. एक माळ करा, एकशे आठ वेळा करा, अकरा माळी करा. बघा, अशा काही घटना या वेळेत घडून जातील की तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत होईल. आणि यासोबतच बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ, पाच पाठ, तीन पाच तुम्हाला जमतील तेवढे पाठ करा आणि देवीला रोज साकडं घाला. तुम्ही देवघरातल्या देवीला सांगा की हे देवा, मला माझी कुलदेवी कोणती आहे ती कळू दे. तर हे असे उपाय आहेत, सेवा आहेत, तुम्हाला ज्या जमतील त्या तुम्ही करा. आता तुम्हाला बघा प्रश्न पडला असेल की बघा, आता ह्या सेवा केल्यामुळे मला कसं समजेल की माझी कुलदेवी कोणती आहे? तर बघा, मनोभावे तुम्ही जर सेवा केली तर जेवढे तुम्ही सेवा करताय दिवस, तर तुमच्यासोबत स्वप्नामध्ये काहीतरी तुम दिसेल, कुठली तरी देवी दिसेल, तुळजापूरची देवी दिसेल, सप्तशृंगीचा गड दिसेल किंवा मग स्वप्नामध्ये तुम्हाला कोणीतरी बाई येऊन तुम्हाला काहीतरी सांगेल, कोणीतरी काहीतरी सांगतंय, अशा घटना घडतील. किंवा बघा तुमच्या घरी एखादं कोणीतरी येईल की हे घे, तुळजापूरला मी गेली होती, तुळजापूरचा प्रसाद घे, मी माहूरला गेली होती, हा घे माहूरचा प्रसाद, मग असं कोणीतरी येऊन तुम्हाला काहीतरी सांगेल. किंवा बघा कोणीतरी तुम्हाला कुठेतरी मोठा फोटो दिसेल, काहीतरी तुम्हाला अशा घटना ऑब्झर्व कराव्या लागतील की तुमच्यासोबत असे संकेत जे आहेत ते घडतील, परंतु त्यांच्याकडे लक्ष तुम्हाला द्यावं लागेल. कधी कधी काय होतं, देवी आपल्याला सांगते परंतु आपलं त्याच्याकडे लक्ष नसतं. अशा काही घटना तुमच्यासोबत घडतील आणि तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती आहे हे समजेल. हे उपाय तुम्ही करून बघा, शंभर टक्के तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती आहे ते कळेल. तुमची मनापासून जरी इच्छा आहे ना, तर काही ना काहीतरी तुम्ही सेवा करताय आणि सेवा केल्यानंतर काही दिवसातच तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती आहे ती कळेल. आता बघा, याशिवाय अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही आता म्हणाल की हे मी सगळं केलं, मला नाही कळालं कुलदेवी कोणती आहे, तर स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये दर गुरुवारी प्रश्न उत्तरं असतात, तिथे जावा तुम्ही, तिथे तुम्ही विचारू शकता की तुमची कुलदेवी कोणती आहे. किंवा तुमच्या जवळपास जे भाऊबंदकी असते, म्हणजे गाव असतं, मूळ गाव असतं, मग तुम्ही कोणत्या गावचे, तर असं आपण विचारतो बघा, जिथे आपले नातेवाईक असतात, भाऊबंदकी राहत असते, काका वगैरे, चुलत भाऊ वगैरे, सगळे मोठे लोक जे आपले, तर त्या गावामध्ये तुमचा जाऊन तुम्ही त्या लोकांना भेटण्याचा प्रयत्न करा आणि त्यांना विचारा की या या कुळाची कोणती देवी आहे. तुमच्या घरातील वरिष्ठ मंडळी जे असतात त्यांना तुम्ही विचारा. तुम्हाला विचारावं लागेल इकडे तिकडे. या नवरात्रीच्या आत जर तुम्हाला तुमची कुलदेवी कळाली तर तुम्ही सेवा केली त्यांची, तर आत्तापेक्षाही सोन्यापेक्षाही चांगले दिवस तुम्हाला येतील आणि तुमच्या अडचणी दुःख संपून जातील. याशिवाय बघा, गावाकडे काही जे भट लोक असतात त्यांच्याकडे सुद्धा कुलाचाराचं सगळं लिहिलेलं असतं, तर तुम तुम्ही त्यांना विचारू शकता की मी या कुळातला आहे, माझं आडनाव हे आहे, तर आमची कुलदेवी कोणती आहे. तर अशा प्रकारे बरेचसे उपाय आहेत. तुमच्या मनात जर इच्छा असेल ना की तुम्हाला कुलदेवी शोधून काढायची आहे, तर तुम्ही या नवरात्रीमध्ये शंभर टक्के हे उपाय केले तर ही कुलदेवी जी तुमची कोणती आहे हे तुम्हाला कळेल. आणि बघा, कुलदेवीची सेवा करणं का गरजेचं आहे?
का माहीत असणं ती गरजेचं आहे हे देखील तुम्हाला सांगितलं आहे. तर नक्कीच बघा, तुम्हाला वाटत असेल की तुमची कुलदेवी कोणती आहे, तिची सेवा तुमच्या हातून घडावी असं वाटत असेल, आपल्या आईची सेवा आपल्याकडून झाली पाहिजे, तर तुम्ही हे उपाय करा. शंभर टक्के तुम्हाला कुलदेवी समजेल आणि माहीत असलेल्या देखील कुलदेवीची तुम्ही सेवा करा. आणि बघा, दुःख आणि संकट जरी आले तरी कुलदेवी आपल्या पाठीशी उभी राहते. आणि बघा, आपण देवाकडे तेच मागत असतो, त्यामुळे कुलदेवी शोधण्यासाठी तुम्ही हे उपाय करा. आणि जर हे मी तुम्हाला उपाय सांगितलेले व्हिडिओमधले पटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आई जगदंबेचा उदो उदो.